आज ज्यांच्यामुळे शिवसेनेचं हे खरं रूप आपल्याला बघायला मिळतंय असे शिवसेनेचे प्रमुख नेते, महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आणि नुकतंच लाखो करोडो लाडक्या बहिणींच्या प्रेमानं महाराष्ट्राचे लाडके भाऊ अशी नवीन ओळख मिळालेले सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मी मंचावर यायची विनंती करतो. त्यांनी त्यांच्या बरोबरीनं माननीय मंत्री महोदय, माननीय खासदार आणि माननीय आमदारांनाही घेऊन यावं अशी मी त्यांना मनापासून विनंती करतो. आपण टाळ्यांच्या कडकडाटात या सगळ्यांचं स्वागत करूया. माननीय शिवसेना नेते, माननीय खासदार, माननीय आमदार यांनी सगळ्यांनी मंचावर यायचंय अशी आपल्याला नम्र विनंती. श्रीमती मंजुळाताई गावित, गुलाबराव पाटील साहेब, चंद्रकांत सोनवणे साहेब, किशोर पाटील साहेब, संजय राठोड साहेब, संतोष बांगर साहेब, रंजनाताई जाधव, प्रदीप जयस्वाल साहेब, संजय शिरसाट साहेब, राजेंद्र गावित साहेब, शांताराम मोरे साहेब, राजेश मोरे साहेब, श्री प्रकाश सुर्वे साहेब, अशोक पाटील साहेब, मंगेश कुडाळकर साहेब, दिलीप लांडे साहेब, तुकाराम काते साहेब, अमोल खताळ साहेब, महेश शिंदे साहेब, शंभूराज देसाई साहेब, योगेश कदम साहेब, उदय सामंत साहेब, किरण सामंत साहेब, निलेश राणे साहेब, दीपक केसरकर साहेब, राजेश क्षीरसागर साहेब, सुहास बाबर साहेब, डॉक्टर नीलमताई गोरे, प्रतापराव जाधव साहेब, धैर्यशील माने साहेब, श्रीरंग बारणे साहेब, संदीपानराव भुमरे साहेब, रवींद्र वायकर साहेब, माननीय श्री श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब, श्री नरेश म्हस्के साहेब, श्री मिलिंद देवरा साहेब या सगळ्यांनी मंचावर यावं अशी आपल्याला नम्र विनंती. कुणाचा नामोल्लेख राहिला असल्यास क्षमस्व, पण माननीय खासदार, शिवसेना नेते, माननीय आमदार आणि मंत्री महोदय या सगळ्यांनी मंचावर यावं. माननीय शिंदे साहेबांना विनंती आहे की प्रतिमा पूजन करून आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. या सगळ्या माननीय आमदार, माननीय नेत्यांच्या, माननीय खासदारांच्या उपस्थितीत शिंदे साहेबांच्या हातून प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा. सर्व शिवसेना नेत्यांनी सहभागी व्हावं अशी आपल्याला मनोमन विनंती. कृपया आपण मंचावर यावं.
सगळ्या मान्यवरांना विनंती आहे, स्टेजच्या या भागातही भरपूर जागा आहे, आपण कृपया ऍडजस्ट करून संपूर्ण स्टेज व्यापायचा आहे. माननीय शिंदे साहेब आणि माननीय मंत्री महोदय, माननीय आमदार, खासदार आणि सगळ्या शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत आज शिवोत्सव इथे साजरा होतोय. आता ज्यांच्या बहारदार सादरीकरणानं कार्यक्रमाची दमदार सुरुवात झाली असे शिवसेना गीताचा आवाज, महाराष्ट्राचे रॉक स्टार, तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके गायक, संगीतकार, दिग्दर्शक आणि निर्माते श्री अवधूतजी गुप्ते यांचा सत्कार आणि सन्मान एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी अवधूतजींचा या ठिकाणी स्वागत करूया. माननीय शिंदे साहेबांना विनंती की आपण श्री अवधूतजी गुप्ते यांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करावा. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून झाल्या पाहिजेत. शिवसेनेचा कुठलाही कार्यक्रम असो, बहारदार गीतांनी कार्यक्रमाला शोभा येते ती अवधूतजी स्टेजवर आल्यानंतरच. त्यांचा पहाडी आवाज एकदा लागला की त्यातनं शिवसेना गीत असो, महाराष्ट्र गीत असो किंवा आपली लाडकी मराठी गाणी असोत, कार्यक्रमाचं रूपच पालटून जातं. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा माननीय श्री अवधूतजी गुप्तेंसाठी. माननीय शिंदे साहेब त्यांचा सत्कार आणि सन्मान करतायत. धन्यवाद सर. हो, माननीय अवधूतजी गुप्ते साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. शिवसेनेचे प्रमुख नेते, महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते शिवसेना गीताचा आवाज, महाराष्ट्राचा रॉकस्टार श्री अवधूतजी गुप्ते.